काल मेन्स डे होता आणि आज माझा पडण्याचा दिवस होता. सकाळपासून 10 वेळा तर पडलोच असेल आज. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. सकाळ सकाळी उठून पहिले फ्रेश झालो आणि आज जरा आपल्या मंडळींची चर्चा चाललेली, चर्चा संपवली आणि अभ्यासाला बसलो. मस्तपैकी अभ्यास केला आणि ग्राउंडला एंट्री मारली. ग्राउंडवर आल्या आल्या लगेच आपण आपला वॉर्मअप चालू केला. आपले आजी आजोबा आपल्याला सारखं सांगतात की कानाला टोपी राहू दे, कानाला टोपी राहू दे. त्याचं कारण असं असतं की हिवाळ्यामध्ये कान फुटण्याची शक्यता जास्त असते, म्हणून वर्कआउट होस तर कानाची टोपी काढू नका. मस्तपैकी चांगला वॉर्मअप करा आणि मगच वर्कआउटला चालू. वॉर्मअप पूर्ण केला आणि 2 किलोमीटरच्या राऊंडला गेलो. 2 किलोमीटरच्या राऊंडला गेलो आणि तिकडे धड पडून आलो. पण 2 किलोमीटरचा राऊंड पूर्ण केला आणि इकडे वर्कआउट करायला आलो. आज आपला 100 मीटरचा वर्कआउट होता, म्हणून इकडे येऊन मस्तपैकी लगेच स्प्रिंट मारायला चालू केले. 40 मीटरच्या 3, 60 मीटरच्या 3, 80 मीटरच्या 3 आणि 100 मीटरच्या 5 असा आजचा वर्कआउट होता. वर्कआउट तर कंप्लीट केला होता, पण आजचा दिवस इतका बेकार होता ना, सकाळपासून 10 वेळा तर पडलोच होतो. 2 किलोमीटरच्या राऊंडला गेलो, तिकडे पडलो. 100 मीटर वर्कआउट करताना 4-5 वेळा पडलो. मस्तपैकी मग वर्कआउट कंप्लीट केला आणि इकडे स्ट्रेचिंग करायला आलो. स्ट्रेचिंग वगैरे पूर्ण करून घेतली आणि घरी आलो. घरी आल्या पहिला आपण लगेच आपला डाएट खाल्ला. डाएट पूर्ण करून डायरेक्ट आपण लायब्ररीत पोहोचलो. लायब्ररीत जाऊन दिवसभर मस्तपैकी अभ्यास केला. दिवसभराचा अभ्यास झाला की आता संध्याकाळी जायचं होतं आपल्याला ग्राउंडला. तुम्ही म्हणता ग्राउंडवर कुऱ्हाडीचं काय काम, तर आपल्याकडे 100 मीटरचा परफेक्ट ग्राउंड नाही. म्हणलं सकाळी तर 10 वेळा पडलं होतं, म्हणलं आता 100 मीटरचा एकदम परफेक्ट ग्राउंड बनवून संध्याकाळी ग्राउंडवर आल्यावर गोळा टाकायचं स्किप केलं आणि 100 मीटरच्या ट्रॅकवर सगळी झाडं वगैरे तोडून घेतले. आपली गँग सगळी कामाला लावली. मस्तपैकी हृदय भावनं झाडबीड तोडून मोकळं करून टाकलं होतं रान. इकडे हनुमान शेटला म्हणलं आता तुम्ही दगड हातात घेतल्याशिवाय हे काय झाडाचं खोड मोडत नाही. मस्तपैकी हनुमाने बी आपला हातभार लावला. ग्राउंडवरचे झाडं वगैरे तोडून अर्धाचं काम झालं होतं. आता बाकीचा ट्रॅक बनवायचा राहिला होता. आता आठवडाभरात ते हळूहळू करत जाईल. त्याच्यामुळे आजच्या दिवसाला इथं दिवस समाप्ती. भेटू उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आपल्या आयडीला फॉलो करायचं विसरू नका.